अमरावतीच्या बेलोरा गावात बच्चू कडू यांच्या वतीने शेतकरी शेतमजूर महिला परिषदेचे आयोजन केले. यावेळी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर चांगलेच संतापले. आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवाभाऊ, आम्ही तुझ्या बापाचं कर्ज माफ करू एवढी ताकद आमच्यात आहे, अशी टीका बच्चू कडू यांनी केली. आम्ही भीक मागाचा धंदा कधीच केला नाही, माझ्या बापाने माझ्या मायने केला नाही, पण दुःख या गोष्टीचं आहे, जेवढे जाती धर्मासाठी लढता तुम्ही तेवढा शेतकऱ्यांसाठी लढत नाही, हे सर्वात मोठे दुःख आहे, अशी खंत देखील बच्चू कडू यांनी केली. शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी, शेतमालाला योग्य हमीभाव या मागणीसाठी बच्चू कडू गेल्या काही महिन्यांपासून आंदोलन करीत आहे. या शेतमजूर महिला हक्क परिषदमध्ये राष्ट्रीय शेतकरी नेते राकेश टिकैत, राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर, कॉम्रेड अजित नवले, ज्येष्ठ पत्रकार पी साईनाथ यासह राज्यभरातील पंजाब, हरियाणा या राज्यातील शेतकरी नेते उपस्थित होते. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील हजारो शेतकरी, शेतमजूर, महिला आदी उपस्थित होत्या.
आम्ही कर्जमाफी मागणार नाही देवा भाऊ, आम्ही तुझ्या बापाचं कर्ज माफ करू, एवढी आमच्या मंडळात ताकद. आम्ही भीक मागायचा धंदा कधी केला नाही, मा बापानं केला नाही, मायने केला नाही. पण दुःख या गोष्टीचं आहे का जेवढे जाती धर्माच्या लढाईसाठी लढता तुम्ही तेवढे शेतकरी म्हणून लढत नाही. हे सगळ्यात मोठं दुःख आहे. लढावं तुम्ही तुमची पार्टी घेऊन. मी तर म्हणतो निष्ठा पार्टीवर नाही, निष्ठा नेत्यावर नाही, निष्ठा माझ्या मायवर बापावर ठेवा. ज्या मायनं 9 महिने पोटात ठेवलं आम्हाला, वागवलं, तिचं अजूनही दुःख संपलं नाही, ते अजूनही वेदना आहे तिच्या मनात. त्या वेदना घेऊन लढता आलं पाहिजे.